नमो बुद्धाय, जय भीम. आपण ह्या वर्षावासाच्या कालावधीमध्ये बुद्धांनी सांगितलेले उपदेश, संदेश, महत्त्वपूर्ण माहिती ज्या ज्या विषयावर आपण घेऊ शकतो ते ते मी माझ्या पद्धतीनं इथं सांगण्याचा प्रयत्न करत आहे. जे विचार मला पटले ते विचार आपल्या सर्वांच्यापर्यंत पोहोचवण्याचा हा माझा अल्पसा प्रयत्न आहे. या माझ्या धार्मिक आणि वैचारिक यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर इथं बुद्धांचे जे काही महान विचार आहेत, जे की वेगवेगळ्या ग्रंथांमधून मी काढलेले आहेत, तेच इथं सांगू इच्छिते. बुद्ध असं म्हणतात की ज्याप्रमाणे दिवसामागून रात्र येते त्याचप्रमाणे कर्मामागून त्याचा परिणाम हा येत असतो. आणि ह्या वाक्याचं जर आपण चिंतन मंथन केलं तर सहज समजू शकता आपल्याला की खरंच ज्याप्रमाणे दिवसामागून रात्र येते त्याचप्रमाणे आपण जे कर्म करतो त्या कर्माचा परिपाक म्हणून त्याचे परिणाम आपल्याला आपल्या अनुभूतीस येतात. जर आपण कुशल कर्म केले तर त्याचं फळही आपल्याला कुशल प्राप्त होतं. जर आपल्या हातून अकुशल कर्म घडले तर त्याचाही परिणाम आपल्याला अकुशलच घडून येतो. आणि म्हणून बुद्धांनी असं सांगितलेलं आहे. पुन्हा ते म्हणतात की मनुष्य आपल्या विद्येचा उपयोग कसा करतो हे त्यावर अवलंबून आहे. जो विद्वान आहे त्याच्याप्रती शील असले पाहिजे. शीलाबद्दल आपण कालच माहिती पाहिलेली आहे. आणि म्हणून बुद्धांनी सांगितलेला प्रत्येक उपदेश हा अतिशय मार्गदर्शक आणि प्रेरणादायी आहे. पुन्हा ते म्हणतात की सत्प्रवृत्ती हेच चिरस्थायी आणि चांगुलपणाचे अधिष्ठान आहे. म्हणजे माणसाची प्रवृत्ती ही खरंच प्रत्येक माणूस हा शीलवान असला पाहिजे, सदाचारी आहे, चिरस्थायी आणि चांगुलपणाचे ते एक सत्प्रवृत्ती आपली हे एक अधिष्ठान माणसाचं असलं पाहिजे. जर असं असेल तर माणसाची चेतनाशक्ती विकसित होते आणि चेतनाशक्ती जर विकसित झाली तर वाणी आणि कर्मच काय तर समग्र विज्ञानसुद्धा प्रभावित होऊ शकते, जागृत होऊ शकते. आणि म्हणून माणसानं यासाठीही प्रयत्न केले पाहिजे.
मनुष्य कितीही विद्वान असला तरी जर तो इतरांचा तिरस्कार करण्याइतका स्वतःला जर मोठा मानू लागला तर तो माणूस, तो व्यक्ती म्हणजे कसा असतो बघा की एखादा आंधळा माणूस, एखाद्या आंधळ्या माणसासारखी उपमा बुद्धाने त्याला दिलेली आहे की जो स्वतःला इतरांपेक्षा खूपच मोठा समजतो, खूपच विद्वान समजतो, त्याला बुद्ध असं म्हणतात की तो व्यक्ती म्हणजे आंधळ्या माणसासारखा आहे. जो स्वतः आंधळा जर असेल तर इतरांना काय प्रकाश दाखवणार. म्हणून बुद्ध म्हणतात की माणसानं विद्वान असलं पाहिजे, पण आपल्यासमोर इतरांचा तिरस्कार करण्याइतकं स्वतःला माणसानं इतकं मोठं समजू नये. म्हणून ज्ञानाचा उपयोग माणसाच्या शिलावरही अवलंबून आहे. इथेही शिला लिहिलं आहे बघा. तर प्रत्येक बाबतीमध्ये बुद्धाचा संदेश आपल्याला जीवन जगण्यासाठी अतिशय हितकारक आहे. पुन्हा ते म्हणतात की जो आसक्तीच्या बंधनातून मुक्त आहे त्याला कोणतेही भय नसतं, कोणतेही दुःख नसतं. पण ह्या अवस्थेपर्यंत तर कदाचित चिवरधारी भिक्खू संघ पोहोचू शकतो, आपल्यासारखा सर्वसामान्य माणूस कदाचित नाही पोहोचू शकणार. मनुष्य जर शुद्ध चित्ताने बोलेल, वागेल तर कधीच न सोडणारी मनुष्याची छाया ज्याप्रमाणे त्याच्याबरोबरच असते त्याप्रमाणेच सुख सदोदित त्याच्याबरोबरच असते. असे बुद्ध म्हणतात की प्रत्येक मनुष्य जर शुद्ध चित्ताने बोलेल, शुद्ध चित्ताने वागेल तर ज्याप्रमाणे सावली आपल्याला कधीही सोडत नाही त्याप्रमाणे तो जिथे जाईल तिथं त्याच्याबरोबर, त्याच्यामागे, त्याच्यासोबत सुख सदोदित त्यांच्याबरोबरच असते. म्हणून बुद्धानं सांगितलेला संदेश हा सुद्धा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. धन्यवाद. जय भीम. नमो बुद्धाय.